नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपण बघितलं कालचा एक व्हिडिओ होता, डॉक्टरांनी भावनिक असणं चांगलं, पण या टायटलनं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला. तर त्याच अनुषंगानं मला रात्री बरंचसं कॉल आलं की आमच्याही बाबतीत असं बरंचसं घडतं आहे. तर अनुभव तर प्रत्येकाचा असतोच मित्रांनो, त्यामुळं मीच चांगला आहे किंवा माझा स्वभाव असा आहे आणि मलाच असा अनुभव येतो असं काही नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या परीनं अशा प्रकारचा अनुभव असतोच. तर अजून त्याच्यामध्ये थोडीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. थोडंसं काल ह्याच्यामध्ये आपण कांद्याचं बी टाकलं आणि मग त्याच्यासाठी ते बी हलवण्यासाठी आमच्या पाहुण्याच्या इकडं खंगर आणायला गेलतो. खंगर म्हणजे असं दाताळासारखं असतं ती, आणि जमिनीमध्ये ते बी मिक्स करतं. आणि मग ते आणायला गेलेलं असताना ते शोधायला लागली कुठं आहे कुठं आहे म्हणून. मग त्यांच्याकडे दोन तीन खंगर होतं पण सापडलं नाही. मग एक त्यांनी जे आपलं जनावरासाठी हे केलेलं असतंय मुरघास, त्याच्यामध्ये ते मुरघास वाढायसाठी ठेवलेला होता. मग ते काढून दिला. म्हणले लय म्हणले इकडनं एवढी आमची गेली ती लोकं गोड बोलून नेते ती परत देतच नाही ती. त्याच्यावरनं एक अनुभव आला मला मित्रांनो की आमच्या पण घरी लय इकणं होती सगळी इकणं. आता पारंपरिक आपण शेतकरी असल्यामुळं पार कुऱ्हाडीपासून टिकाव, कुदळ, खोऱ्या, खोदायला पहारी, असं सगळ्या प्रकारची जी इकणं आपल्याला शेतकरी म्हणून लागते ती तेवढी सगळी एक एक दोन दोन इकणं डबल डबल होती. काय काय मला कसं आहे, जिथं चांगलं वाटेल तिथं मी काय पण घेत असतो. भले एखादी वस्तू जरी शिल्लक असली तरी पण कुठं ना कुठं उपयोगाला येते म्हणून आपण घेतच असतो. आणि म्हणून मग अशा पद्धतीनं आपल्या घरी भरपूर इकणं होती, पण अशीच लोकांनी मागून नेली. आता देतो मग थोड्या वेळाने देतो, काम झालं की आणून देतो, पण ती परत काय आपल्याला एकान माघारी आलंच नाही. तर ही असं शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी असते त्या प्रत्येकजण नडत असतो. मला पण अडचण पडत असते, मी पण कोणाचं तर आणत असतो. पण आणल्यानंतर आपलं पहिलं तत्त्व काय असतं मित्रांनो, काम झालं की ती वस्तू त्याच्या आधी पोच करायची. मग काहीही असू द्या, माणूस म्हणून जीवन जगत असताना ज्या काही गोष्टी आपल्याला अडचणीच्या असते त्या काय तर आपण कोणाची तर मदत घेतो, वस्तू घेतो, ती पहिलं पटकन काम झालं का त्याला नेऊन द्यायची, त्याला मागायला यायची वेळ पडली नाही पाहिजे. तर ती पुढच्या वेळी मदत आपल्याला चांगल्या प्रकारे करेल. जर वस्तू घ्यायची इकडं जर आपणच ढापायची म्हणलं तर लोकं परत दारात उभं करत नाहीत. पण हा झाला विषय वेगळा. मानवी प्रवृत्ती म्हणजे एक स्वभाव म्हणतो आपण, ते असा लोकांचा असतो की एखाद्या माणसानं आपल्यावर उपकार केला आहे ना, त्याची फेड परोपकारानं करायची नसते हो, त्याची फेड उपकारानंच करायची असते. पण अशी काही लोकं असतात ना की माझं ती पण माझं आणि तुझं ती पण माझं, अनेक गोष्टीत मला त्याचा तर अनुभव येतो. मग ती काय करतो आपण, आपला आहे भिडस्त स्वभाव असतो आपला, आपल्याला भेट रेटत नाही, राहू दे, देईल आज उद्या देईल. पण नाही, त्यांनी मात्र त्यांची काहीतरी एखादी वस्तू आणली की लगेच माणसं पाठवून देणार, अरे त्या आण ते ते राहिले मला जरा लागायचं इथं, त्याची त्याची वस्तू जमा करून ठेवणार. म्हणजे जी माणसं मोठ्या मनाची असते ते ना, त्याच्या भावनेला काही किंमतच नाही, ह्यांच्याच भावनेला किंमत. सगळं हे जी काय आहे ती ह्यांचंच महत्त्वाचं, आपलं काय महत्त्वाचंच नाही. अशा पद्धतीच्या माणसांचा पण मी बऱ्याच वेळा विचार करतो, ह्याला काय करावं, कसं वागावं या लोकांसंग. किती जरी आपण म्हणलं आपलं आपलं आहे म्हणून मदत करायला गेले, मला बऱ्याच वेळा आमची बायको म्हणते, तुमचा स्वभाव हा दयाळू, तुम्हाला कुठल्या गोष्टीचं नाही म्हणायला जमत नाही. लोक आपले तात्या तात्या म्हणून गोड बोलून फायदा करून घेते ती, आणि तुम्ही फायदा करून देत राहता, सदैव स्वतःला झळ लावून घेता. असू दे म्हणत असतो, काय स्वभाव आहे आपला, माणसाला नड अडचण असती. पण त्याचा अनुभव ते काय सांगते की आम्ही काय तर कधी तर अडचण आली, काय तर मागायला गेलं का लोकं देत नाही, आणि तुम्ही मागायच्या आधी लगेच पटकन येईन, घेऊन जावा न्या. असा अनुभव मला घरातनं सुद्धा असतो, मला विरोध असतो कुठली तर वस्तू देताना घेताना की आणून देत नाही ती, घेत नाही ती, आपल्याला मागितलं तर कोण काय देत नाही, नाही म्हणून सांगते ती, आणि तुम्ही मात्र लगेच काढता वस्तू आणि देता, मागचा पुढचा विचार करत नाही. आता काय विचार करायचा ह्याच्यामध्ये, आपल्याकडं हाय वस्तू आलंय मागायला, द्यायचा स्वभाव आपला, ती परत रिटर्न त्यांना आणून देणं त्याचं कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये आपण तर काय करणार. पण आहे बघा स्वभाव लय म्हणजे अनुभव घेतोय मी, लाज वाटते मला कधी कधी माझीच की आपला स्वभाव कधी बदलायचा. लोकं म्हणते ते तसं ते स्वार्थ आहे तो, ते एक म दुकानामध्ये व्यावसायिक असते बघा बऱ्याच, उधारी देताना लोकं गायसारखी अशी गरिबावणी करून तोंड येते ती, द्या उद्या देतो, परवा देतो, चार दिवसात देतो, डेअरीचं बिल झालं की देतो. आणि परत एकदा काम त्यांचं झालं की बघू की देऊ की, काय दम निघत नाही काय, काय कुठं पळून चाललो आहे काय, का आमच्यावर विश्वास नाही काय, म्हणजे देऊन पुन्हा वाईटपणा. तसा ह्या मा माझ्यासुद्धा स्वभावात बऱ्याच वेळा घडतोय. कुठली बी गोष्ट असू दे, आपल्याला काही भेट रेटत नाही, आणि मग परत मागाय गेलं काय लागा तुला दम निघत नाही लागा, मग आमचं म्हणल्यावर चालतं. अशा प्रवृत्तीची लोकं आहेत, म्हणजे पदरचं द्यायचं आणि वरनं आपण वाईट व्हायचं, हा अनुभव मला आहे. आणि माणसाचा जळका स्वभाव एक इतका वाढलेला आहे बघा, कोण बी असू द्या, तुम्ही असू द्या, आम्ही असू द्या, एखादा माणूस एखाद्या गोष्टीत प्रगती करायला लागला, पुढं जायला लागला, त्याला सपोर्ट करावं तुम्ही. बाबा काय अडचण आली तर तुला ह्याच्यामध्ये आम्ही मदत करू, तू चल पुढं, काय काळजी करू नको, हाय आम्ही, काय नडलं अडलं तर तुला मदत करायला. असं नाही, एखादी गोष्ट आपण करायला लागलो आहे त्याचं कसं वाटोळं होईल आणि त्याचं उत्पादन कसं घटल किंवा त्याची प्रगती कशी होणार नाही, अशा जळक्या स्वभावाची लोकं आहे ती. लय सांगायचं म्हटल्यावर मित्रांनो बरंच सांगण्यासारखं असतंय, सांगून काय उपयोग नसतो या, पण मन हलकं करायचं म्हणून ही चाललंय बघा, दुसरा काय नाही. जी काय आहे ती त्याच्यामध्ये फरक पडणार नाही, बदल होणार नाही. जी काय बदल होणार ती परमेश्वराकडूनच होणार. त्याच्या मनात जे येईल ती बुद्धी आपल्याला बी देईल आणि त्याच्याकडून ती काय गोष्ट घडायची ती तो देवसुद्धा घडवल. पण आपलं तोपर्यंत आपल्या मनात जे साठलेलं असतं, साठलं तर माणसाला मानसिक त्रास होतो. म्हणून म्हणतो ना, कालच्या मी ह्याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला की मनामध्ये साठवून ठेवलं, दडपण दाबून ठेवलं आणि त्याचा परिणाम इतका व्हायला लागला की डोकं fun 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 fun, स्वतःलाच त्रास, समोरचा निवांत आहे त्याला काय त्रास द्यायचा आणि आपला निवांत मोकळं व्हायचा. ही स्वभाव असतो. निष्ठुर मनाची लोकं असते ती, कठोर मनाची लोकं असते ती ना, ती अजिबात आपला विचार करत नसते ती. त्याला काय वाटेल, त्याच्या भावनेला ठेच पोचल, त्याचं मन दुखवल, काय देणं घेणं नाही. आपण म्हणतो ना जग असं आहे, जग तसं आहे, ती जगाने त्यांची त्यांची एक हीच वाईट वेगळीच वाट करून ठेवलेली आहे. आपण ह्याच वाटाने चालायचं, आपण जगाचा विचार करायला नाही. आपला जिथं फायदा होतो या तिथं वसकवायचं, ओढून घ्यायचं आणि बाजूला सारायचं, असा स्वभाव झालेला आहे. पण मी सांगतो तुम्हाला, ह्याच्यामध्ये सुख नाही मिळणार तुम्हाला, कधीच सुख मिळणार नाही. तुम्ही दुसऱ्याचं किती बी लुबाडा, किती बी लुटा, किती बी चोऱ्या करा, सुख नाही मिळणार तुम्हाला. सुख पाहिजे ना तुम्हाला, दा देणारा व्हावं लागेल, दातृत्व वाहन व्हायला लागेल, करण्यासारखं दानशूर राहावं लागेल, तर तुम्हाला सुख आहे. जर तुम्ही घेत बसला तर तुम्हाला कधी समाधानच मिळणार नाही. अशा लोभ कधी संपलाय का? सरकारी आता बघतो आपण, ती माझी लाडकी बहीण सरकारने योजना जाहीर केली, तुटूस तर लोकं पळते, ती कागदपत्र गोळा करते, ती महिन्याला दीड हजार फुकट मिळते ना. काय बी असू द्या, मारुतीचा प भंडारासुद्धा लोकं सोडत नाहीत, ताटं घेऊन पळते ती. पण तुमच्या घरनं काय तर देता का लोकांना, खाऊ घालता का? लोकांचं म्हणल्यावर लगेच खायला पळता, काय पण घेता. कुठं आता प वारीमध्ये आपण बघतोय सगळ्या पुण्यापासून देहू आळंदीपासून पंढरपूरला येईपर्यंत लोकं अन्न दान करते, ती वस्तू वाटते, ती वाटणारी कमी आणि घेणारी जास्त. मग घे मग घेणाऱ्याला पण वाटलं पाहिजे कधी तर आपण पण देणार हो, कधी तर आपण पण वाटावं. पण नाही, दुसऱ्याचं कसं मिळतंय आपल्याला, अशा प्रवृत्तीची काय लोक आहे ती. एक मग खेड्यात म्हण आहे बघा, मटणाचं म्हणल्यावर एक बोलवलं का दोन येते ती, आणि पोळ्याचं म्हणल्यावर बोलवलेला सुद्धा येत नाही.
म्हणजे जिथं काय तर चांगलं मिळतं तिथं लगेच पळायचं आणि जी जरा थोडं कमी हे जास्त आहे तिथं मात्र जायचं नाही. मानवी स्वभाव आहे. म्हणजे बघा, माणूस किती चंचल बुद्धीचा आहे, हुशार बुद्धीचा आहे, फायदा आपला कुठं जास्त आहे, ही प्रवृत्तीला वाढीला लागली. आणि एक सतत जर तुम्ही त्याच पद्धतीने वागत राहिला तर एक स्वभाव बनून जातो मित्रांनो. तसाच जर देणार आपण झालो, दयाळू झालो, प्रेमळ झालो तर तोच स्वभाव वाढीला लागतो. आणि जर आपण घेणार झालो, द्वेष तिरस्कार करणार झालो तर तोच स्वभाव वाढीला लागतो. म्हणून आनंद जीवनामध्ये कमवायचा असेल ना, आपल्याला जर वाटलं सुख पाहिजे, सुख छोट्या छोट्या गोष्टीत असतं हो, सुख काय मोठ्या गोष्टीत असतं. सुख अचानक कुठनं मिळणार आहे तुम्हाला? काही एकात घे बाजारात म मांडले ती काही लोकांनी सुख आहे इथं, आनंद आहे इथं घ्या म्हणून. देण्यात आनंद असतो, आनंद घेण्यात नसतो, देण्यात असतो. घ्यायला लगेच आल म्हणजे तुम्हाला लगेच हे येतं हो, एवढं दिलं ना आता ते संपलं, अजून अजून तेवढे मिळायला पाहिजे, अजून तेवढे मिळायला पाहिजे. म्हणजे घेणं सुख आहे का देण्यात? बघा, तिला समोरचा खुश झाला, आनंद वाटला त्याला, त्याचं मन खुशी झालं त्याच्यामुळं, अजून दिला, अजून आनंद. म्हणजे देण्यामध्ये आनंद आहे. आणि परिस्थिती जेवढी साधारण असेल तेवढा माणूस सुखी. दिवसभर कष्ट करल, शेतामध्ये मेहनत करल, व्यवसाय उद्योग काय जे असेल त्याच्यामध्ये करल, आणि संध्याकाळी अर्धी कोर खाल्ली का हातरुणाला झोप शांत लाग. पण जेवढी माणसं मोठी तेवढी खोटी, आणि जेवढी खोटी तेवढे त्यांना सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही. बघितलं परवा अंबानीच्या लग्नाचं वेगवेगळं व्हिडिओ आपण बघतोय, आणि त्याच्यामध्ये त्यांनी झालं तो मोठा श्रीमंत आहे त्याचा भाग वेगळा, पण त्याच्यामध्ये एक त्रुटी त्यांनी बरीचशी सोशल मीडियावर व्हायरल झाली काय की त्याचा मुलगा एवढा अब्जाधीश असणारा बापाचा पोरगा, पण त्याचं काहीतरी रोग आहे त्याला हत्ती टाईपचा कुठला तर, आणि त्याच्यामुळं तो सतत त्याला त्या जो हत्तीवर उपचार केला जातो तो उपचार त्याच्यावर होतो, आणि त्याच्यासाठी त्यानं तिथं शेकडो एकर जमीन घेऊन त्या पद्धतीचं जंगल तिथं किंवा ती फार्म हाऊस तयार केलेला आहे. आणि मग त्या मुलाला रक्त वगैरे काहीतरी बदलायला लागतं असं काहीतरी आहे. तर म्हणजे एवढी मोठी संपत्ती श्रीमंती असणाऱ्या माणसालासुद्धा सुख लागत नाही, गरिबाला सुख असतं बघा. चटणी भाकरी खाऊ द्या निवांत मस्तपैकी झोपते. तर मानवी स्वभावाचं पैलू तर मित्रांनो किती जरी सांगितलं तर कमीच पडत असते. तर प्रत्येक व्हिडिओमधून आपल्या तुम्हाला काहीतरी सांगत असतो. हा विषय थोडासा वेगळा होता, कधी तर आपल्याला त्याच्यावर बोलू वाटत नाही, पण थोडंसं मन हलकं करावं, कारण माणसं कसे करते ती आपल्याला गरज पडली काही यायचं वस्तू घेऊन जायचं, गरज संपली का ती द्यायची बी नाही घ्यायची बी नाही, ती तिकडंच गायब. अशा प्रवृत्तीची लोकं आहे ती सध्या. काही बी असू द्या, शेताचा बांध वरिंब इकुंड तिकुंड कुठल्या बी गोष्टीला आपण त्याला कधी हात लावत नसतो, पण माणूस एखादा लगेच हे माझं आहे ते माझं आहे अशा स्वभावाची लोकं ह्या जगामध्ये आहेत. त्याच्यामुळं माणसाला सुख नाही. प्रत्येकजण आज दुःखी आहे, कष्टी आहे. कशा पाय तर लोभ सोडा, लोभ सोडा, तुम्हाला सुख अमर्याद ह्या परमेश्वराने निर्माण केलेला आहे. म्हणून सहज दारासमोरनं जर माणूस चालला तर पहिली लोकं म्हणायची या तांब्याभर पाणी, कपभर चहा प्या, अर्धी कोर भाकर खाऊन जावा. पण आज ती परिस्थिती राहिली नाही, पाणीसुद्धा लोकं विचारत नाही ती, म्हणून सुख हरवलंय. तर देणारी व्हा आणि सुख वाटणारी व्हा, त्याच्यामधून तुम्हालाही आनंद आहे आणि समोरच्याला बी आनंद आहे. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.